नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती व पदभरती प्रमाण निश्चित, GR निर्गमित 4 एप्रिल 2025. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्यातील शाळांमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती व पदभरतीचे प्रमाण निश्चित, GR निर्गमित दिनांक 4/4/2025. तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्यातील मान्यता प्राप्त असणाऱ्या खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची नियुक्ती व पदभरतीचे प्रमाण निश्चित करणे या संदर्भात शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आला आहे. संबंधित GR चे आपण स्पष्टीकरण करणार आहोत. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अंशतः तसेच पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचारी पदे अनुकंपा नियुक्तीसह 100% नामनिर्देशाने भरण्यास शासनाने मान्यता प्रदान केली आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये कनिष्ठ लिपिक, पूर्णग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक हे 3 पदे भरण्यास मंजुरी देण्यात येत आहे. अटी व शर्तीमध्ये नमूद करण्यात आल्या आहेत. खाजगी मान्यता प्राप्त असणाऱ्या शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबतचीही तरतूद विहित करण्यात आली आहे आणि या संदर्भाने सदर तरतुदीचे काटेकोरपणे पालन होणे आवश्यक असणार आहे, अशा सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार देण्यात आल्या आहेत. सदर पदे 100% सरळ सेवेने भरताना यामध्ये अनुकंपा नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे. ही बाब विचारात घेणे अत्यंत आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्याप कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी वरील नमूद पदावर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करीत असल्यास त्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित धोरणानुसार सदर पदे 50% मर्यादित पदे पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे आणि 50% पदे हे सरळ भरतीने भरणे आवश्यक आहे. त्याचबरोबर प्रस्तावांतर्गत 100% सरळ भरतीने भरवण्यासाठीची बिंदुनामावली नोंदवही संबंधित अधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्याकरिता सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणत्याही कर्मचारी कार्यरत नाही अथवा चतुर्थ श्रेणी कर्मचारी पैकी कोणताही कर्मचारी पदोन्नती करण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही, अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थितीत बिंदुनामावलीच्या नोंदवहीत शेवटी अभिप्रायासह सोबत सादर करणे आवश्यक आहे. आणि या संदर्भात शासनाने शासन निर्णय निर्गमित केला असून हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित झाला आहे आणि हा शासन निर्णयाची ही लिंक आहे, ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. मित्रांनो, तेथून आपण PDF घेऊन वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.